जुबेर हंगरगेकर प्रकरणी वळसंगच्या शाळेत व्यक्तिमत्व विकास कार्यक्रम घेणाऱ्या आयोजकांमधील एका प्रमुखाला एटीएसने ताब्यात घेतले आहे. त्याला रविवारी ताब्यात घेऊन चौकशीसाठी नेले. दरम्यान त्या कार्यक्रमात सहभागी असलेल्या प्रत्येकाची चौकशी केली जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली. दिवाळीमध्ये आयोजित केलेल्या व्यक्तिमत्व विकास कार्यक्रमात जुबेर हंगरगेकर हा उपस्थित होता. या निवासी शिबिरात सहभागी झालेल्यांची नावे पोलिसांना मिळाली आहेत. शिवाय त्या लिस्टमध्ये असलेल्या प्रत्येकाची ओळख पटवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. तसेच त्या कार्यक्रमात सहभागी झालेल्यांच्या संपर्कात कोण कोण होते याची माहिती घेण्यात येत आहे. या घटनेत आतापर्यंत जवळपास 5 ते 6 जणांची चौकशी करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान यांची चौकशी होत असल्याने काही सहभागी चौकशीतून सुटण्यासाठी पळवाटा शोधत आहेत. जुबेर हंगरगेकर याने ऑक्टोबर महिन्यात 3 दिवसीय निवासी शिबिर वळसंग येथील एका शाळेत घेतले होते. कोणालाही शंका येऊ नये यासाठीच हा कार्यक्रम घेण्यात आला होता, अशी माहिती चौकशीत समोर येत आहे. या कार्यक्रमात एकूण 70 जणांनी सहभाग घेतला होता. यातील बहुतांश जण पुण्यासह राज्यभरातील होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an